मुस्लिम समाज काय त्यांच्या डोक्यामध्ये चालवत आहे की आपको पाकिस्तान में भेजेंगे. CAA याचा फुल फॉर्म सुद्धा कोणाला माहित नाही. माझा चॅलेंज आहे, आता इथून उभे आणि सगळे पत्रकार घेऊन शिरोळच्या मुस्लिम वस्तीमध्ये जाणार. एका मुस्लिमाने मला याचा फुल फॉर्म सांगितला, वाटेल ते घालायला मी तयार आहे. अरे फुल फॉर्म माहित नाही तुम्हाला की सिटीजन अमेंडमेंट ऍक्ट, नागरिकता संशोधन कायदा, हा नागरिकता देण्याचा कायदा आहे, काढण्याचा नाही. 23 कोटी मुसलमान आहेत भारतात, पाकिस्तानमध्ये 16 कोटी आहे. मग 23 कोटी मुसलमान 16 कोटीमध्ये पाठवलं का कोणी? तिथे जे हिंदू होते त्यांच्यावर अन्याय अत्याचार होतात, ते पळून येतात भारतात, त्यांना निर्वासित म्हणतात, त्यांना रेशन कार्ड मिळत नाही, आधार कार्ड मिळत नाही, मतदानाचा अधिकार मिळत नाही, म्हणजे नागरिकत्व मिळत नाही. त्यांना नागरिकत्व देण्याचा कार्यक्रम आहे, तुमचं नागरिकत्व काढण्याचा कार्यक्रम नाही आहे. मोदींनी 141 कोटी नागरिकांना दोनदा व्हॅक्सिन दिल्यामुळे आज आपण इथे मोठ्या उत्साहाने एकत्र आलो. त्या 141 कोटीमध्ये मुसलमानांना हे आपको इंजेक्शन नहीं देगा बाजू, आपको मरना है तो असं नाही केलं. 80 कोटी लोकांना मोफत धान्य दिलं. चला रेशन कार्ड, रेशन दुकानदार मुस्लिम नाव बाजूला काढा, बाजू हटो, बाजू हटो, असं नाही केलं. उलट काँग्रेसने 68 वर्षाच्या राजवटीमध्ये तुम्हाला स्टोव्ह रिपेअर, छत्री रिपेअर करणारा, फळं विकणारा, जास्तीत जास्त रिक्षावालाच ठेवलं. हे मी नाही म्हणत, काँग्रेसच्या काळामध्ये ते एक सच्चर कमिशन नावाचं कमिशन अपॉइंट केलं. त्या सच्चर कमिशनने लिहिलं की काँग्रेसने मुसलमानांना मुद्दाम शिक्षण दिलं नाही, गरीब ठेवलं. सांगा, याच्यापेक्षा पाचवा धंदा तुमचा कोणता आहे? जास्तीत जास्त कटलरी विकणार, फुगे विकणार, आमचा तो म्हातारीचा कापूस विकणार. तुमच्या मुलामुलांना शिक्षण दिलं काँग्रेसने, सरकार कोणाचं होतं? काँग्रेसचं होतं ना. आणि आता काँग्रेसवाले तुम्हाला सांगतायत की मोदी आपको पाकिस्तान में भेजेंगे. अरे नाही बाबा, असं नाही आहे. तिसरा मुद्दा, तिसरा घटक.